S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
त्यांना वीजभर घ्यायचे असले तर घेऊन द्या फक्त या.
पाटील साहेब.
चला, या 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 असंच या.
त्यांची तब्येतीची काळजी, विचारपूस करून जावं, त्याकरिता आम्ही आज त्यांची भेट घेण्यासाठी आलो.
कालपासून उमेदवारांची भाऊगर्दी इथे वाढलेली आहे, अ, तर काय सांगू शकता आपण?
हां, नाही, आम्ही अ, भुजबळ साहेबांची जी चिंता आहे ती दूर करण्यासाठी आलोय. त्यांना असं वाटत होतं की जरांगे साहेबांनी तर सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उभे करणार, त्याच्यात चोपन्न जागा तर अनुसूचित जाती अनुसूचित जमातीची आहे, मग त्या कशा उभ्या करणार? मग त्यांची थोडीशी चिंता हलकी करण्यासाठी आलो.
दादा, आपण पण आलात, अ, काय काय भावना आहेत आपल्या?
हा, नाही, एक तर मी सुद्धा चौकशीसाठी आलोच आहे, पण काल हायकोर्टामध्ये जेव्हा हेअरिंग झालं तर हेअरिंगच्या दरम्यान हायकोर्टाने विचारलं आहे की तुम्ही मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण का दिलं नाही? तर आजच्या लोकमत पर्याय आहे, ओबीसी आरक्षण देण्याऐवजी स्वतंत्र प्रवर्ग का केला तुम्ही, असा प्रश्न विचारला. दुसरं त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करण्याऐवजी इतर मागासवर्ग म्हणजे वेगळं आरक्षण का दिलं? आणि नेमका माझा मुद्दा हाच आहे, मी कित्येक गेले कित्येक दिवस सांगतोय की कुणबी मराठा एकच आहे, त्यांना एक वेगळं आरक्षण त्या ओबीसी मधून काढून वेगळं द्या, इतर ओबीसी बारा बलुतेदार त्यांना धक्का लागणार नाही. तोच मुद्दा काल हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये सांगितलं. आजच्या लोकमतात तुम्ही बघू शकता. त्यामुळे तो एक मुद्दा मला चर्चेला चर्चा करायची होती त्यांची त्यांच्याशी. आणि आता बघूया आगामी याच्यामध्ये काय काय होतं. आता जे पब्लिक आणि लोकांमध्ये जो उत्सुकता आहे, काहीतरी गरिबांचं राज्य यायला पाहिजे आणि असं नेतृत्व परत परत मिळणार नाही, होणे नाही. हे आम ही व्यक्ती म्हणजे आपण म्हणू शकतो देवाने धाडला गरिबाचा माणूस, हे देवाने धाडलेली व्यक्ती आहे, ही साधी व्यक्ती नाही आहे. त्याच्यामुळे या अशा सुवर्ण संधीचा गोरगरिबांना फायदा झाला पाहिजे. एकच आरक्षणाचा काही मुद्दा नाही आहे तो, एकच म्हणजे आरक्षण आरक्षण नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, आपल्या गोरगरिबांचे प्रश्न आहे, अनेक शिक्षणाचे प्रश्न आहे, आरोग्य आहे, स्कॉलरशिप आहे, असे अनेक प्रश्न मनोजदादाच्या माध्यमातून त्याच्या नेतृत्वाखाली आपण सोडू शकतो. गरिबाचं राज्य येऊ शकतं, म्हणजे प्रस्थापितांचं राज्य जाऊन गरिबांचं राज्य आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्याबद्दल चर्चा तर त्यामध्ये येईल. काय आता त्यांचं म्हणणं आहे आम्ही ऐकून घेऊ, आमचं म्हणणं त्यांना सांगू आणि हळूहळू हा जो कारवा आहे हा पुढे जाईल आणि महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या गरीब जनतेला निश्चितच न्याय मिळेल. जे प्रस्थापित आहे ते सत्ताधारी असो, विरोधी पक्षातले असो, त्यांची त्यांना जागा दाखवून देता येईल. ही शक्ती परमेश्वरांनी मनोज जरांगे पाटील यांना दिली.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.